हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा आणि बहिणींना, लाडक्या लाडक्या. कुठे गेली का दादाची आई? मला दिसनाच झाली या. दादाची आई बसली या. वरमाय होणार आहे आता, वरमाय होय
होणार आहे ना.
वरमाय हा नादखोळा. तर चला भाऊ बहिणीनो, आज तुमच्या पूनमताईचं काही दिवसभर एकच व्हिडिओ टाकला, त्याच्यावर काही व्हिडिओ टाकला नाही. चला मस्त पैकी हो का आता झंपर शिवत होती. झंपर शिवलाय नाथ बायखोळा. सक्रातीला लय दिवस झालं साडी आणून ठेवलेली, पण झंपर काय शिवलंच नव्हता मी ह्या साडीवरचा. तर कसा शिवलाय दाखवते तुम्हाला, त्याच्यामुळेच काय मी व्हिडिओ टाकला नाही बरं का. झंपर शिवायच्याच नादात होती. तर मस्त असा झंपर शिवलाय, दाखवते तुम्हाला. आणि त्या नवीन साड्या आणल्या होत्या त्याच्यावर बी मी झंपर शिवला ना. गुड्डी बाय जम्पर शिवलाय, गुड्डी बाय अक्का बघा. बाया आला नवऱ्याचा फोन. तुमच्या दाजीचा फोन आला होता. दाजी विचारत होत काय काय खायला आणायचं. दाजी लय खायला घेऊन येणार आहेत गटुड. होय
हम्म.
बाई, नवऱ्या नवऱ्यानं माझ्या लय मोठं डोक्यावर ओझं कमी केलंय बाय दादाच्या आई. आता मी टेन्शन घेत नाही एवढं काम धंद्याचं.
मग काय तरी चा चांगला असल्यावर माणूस कशाला टेन्शन घेत आहे?
हा मी टेन्शन घेत नाही आता, जसं होईल तसंच काम करती.
हो, मग काय
नाही तर मला तुला तर माहित आहे किती दुखलं खुपलं तरी मला काम केल्याशिवाय मार्गच नव्हता.
मार्गच नाही.
हा मग आता आराम करती, जेव्हा मनाला वाटत तेव्हा. आता ही काय स्वतःसाठी आता जम्पर शिवल्यात मी, तुम्हाला सांगते हो का. जम्पर शिवलाय भाऊ बहिणीनं, गुड्डी भायाचा जम्पर शिवलाय. ह्याचा काटा पदराच्या साडी शिवलाय. तर आता मला एक विचारायचं होतं बहिणींना की सक्रातीला पिवळं घालायचं नाही वाटतं. हो का बघा कसा शिवला जम्पर. आणि मी ह्याला बसावली पिवळी लेस जम्पराला, आणि त्याच्यात काय काय टिकले आहेत पिवळे हो का अशा अशा. तर ही सक्रातीला घातल्यावर चालेल का? म्या सक्रातीसाठी शिवलाय बघा जम्पर, फुग्याच्या बायाचा शिवलाय ती बी नादखुळा. ही काय अशी फुग्याची बाई. मला लय आवडतो फुग्याच्या बायाचा जम्पर, आणि आमच्या आईला पण लय आवडतो फुग्याच्या बाया. तिला बी द्यायचा आहे असा शिवून बरं का मला. तिला पण देणार आहे मी असा शिवून फुग्याच्या बायाचा जम्पर. पण जमल काही सक्रातीला चालल का घातल्यावर जम्पर?
त्याला काय होतं, रंगीत आहे ते.
सांगा. अगं पिवळ्या वाली ना जणू सकरत.
अगं पण रंगीत आहे, एकदम पिवळा नाही घालायचं.
हा तसं मी मी तीच विचार करते, त्याला लेस बी पिवळी बसवली ना मी.
बसू नका, पण रंगीत आहे ते.
हे काय हो का लटकन ही केल्या तई,
साडी पण लालच आहे का काही ये.
हे काय लटकन फिटकन केल्या तई, नादबाई खोळ्या लटकन साडीचीच केल्या ती या कशी केल्या ती. अपूर्वाला लावली भाकरी थापायला. ती काय तुला दाखवते की अजून दोन शिवल्या आहे भाऊ बहिणीनं जम्पर, ती बी दाखवते. त्या बी साड्यांवरच शिवलं मी, नादच खुळा दिसते जम्पर. हे काय ये देखो स्वतः आता टाइम काढलाय म्या माझ्यासाठी, गिरायकांना स्टॉप ठेवलंय मी. हो का आहे का
भारी शिवले, भारी शिवले.
हा घातल्यावर तर नादच खोळा दिसत्यात.
हम्म.
हे साधा शिवलाय आपला. हो काय अगं अजून लय आहे तर शिवायचं साधा म्हणजे अं, मा महागून आहे ना डिझाईन ती नाही ग, त्याला म्हणतात साधा.
साधा म्हणजे हा याला आहे डिझाईन, याला आहे.
त्याला नाड्या बसवल्यात, ह्याला नाड्या फेड्या बसवल्या नाही त्या, ह्याला फक्त लेस लावली.
हम्म. हम्म. हम्म.
नाही तर म्हणलं रजेवर एक तर मी आहे ना प्रत्येक साडीला काळं जम्परच घालते, पिस पडल्यात तशी आणि मी घालते काळं जम्पर, गिरायकाचं शिवती आणि माझं तसंच पडल्यात. म्हणलं आता गिरायकांना जरा सुट्टीच द्यावी म्हणून हे काय आपलं स्वतःच म्हणलं जरा स्वतःकडे लक्ष द्यावं.
काय होतं चालायचं.
हळद घे ना पूर्ण
काय
हळद हळद
हळद नसते संध्याकाळची, आम्ही हळद देत नाही कोणाला. खरं म्हणलं
नाही ना, संध्याकाळचं नाही.
गाडी तिकडेच लावली.
दुकानात दुकानदार सुद्धा देणार नाही,
नाही देतो देतो तू बघ काय,
नाही देत.
देतो दुकानदार देतो.
पण द्यायला देतो ते.
दुकानदार
शास्त्रानुसार चालणारी माणसं आहेत आम्ही.
हा दुकानदार नाही एकदा नाही का दुकानदार म्हणला माझ्या गेलो असं कोणतं म्हणला त्याचं त्याचं काय नाही म्हणला, मग म्हणला तसं तसं काय नाही, आपण आम्ही तुमची लक्ष्मी संध्याकाळी घेतो, मग आपण एकाला मांडा नाही.
नाही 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 ती देत, शास्त्रात शास्त्रातच लय नाही ती देत.
हळदीचे पुढे मसाल्याचे पुढे.
जाऊन दे मग. काय करायचं मग, जाऊन द्या. दा दात काय किती तिथंच म्हणायचं ना होय.
काय या ना मग दुकानात न जाऊन.
अहो, घरातले तुम्हाला तर कम कंबरन येन दुखत होतं मरणाचं.
आणि मला कांबार दुखत आहे बा, गाडी चालवायची आपली अपेक्षा नाही.
हा,
रात रात्रीच्या धरून गाडी.
काल हिरवळ गाडी, आज हिरवळ गाडी.
वरमाईन वरबाप आहे ना दंगून गेले ते. काय सांगायचंय आता, आम्ही बी होणार आहे हात हात बांगड्या, हातो मे नो नो चुडिया. हा तर चला भाऊ बहिणीनो, म्हणलं आता तुमचं दाजी निघाल्यात घरी, येताना
आपली म्हणते इकायला बांगड्यावर.
हं.
येताना खायला काय आणायचं विचारत होतं, तर मी लावल्या त्या कोंबडीच्या टांगड्या आणायला. <laughs> मी लैंदी हा लैंदी झालं कोंबडीच्या टांगड्या खाल्लेल्या, म्हणलं कोंबडीच्या टांगड्या खाव्या त्या, आणि चायनज आणायला लावलंय, चायनज चायनज खाते खाते मी आता.
लॉलीपॉप. लॉलीपॉप.
आपीला लावल्यात भाकरी करायला. तर शिवलं आता झंपर ही, अजून बरं झंपर शिवायच्यात, प्रत्येक साडीला झंपर राहिलेलं इथं, तसं शिवायचं.
हा ये लवकर. हं?
प्रत्येक साडीचं झंपर तसंच पडलं तर शिवायचं, झंपर शिवलं नाही तर. म्हणून आता म्हणलं ह्याच नव्या साड्या आणलेल्या ह्याचं शिवून घ्यावं म्हणलं. हो का शिवल्यात मी
ये मग.
मस्त असं.
हा.
काय करते पूनम? कालून काय केलं ग?
मेवाय गोस गोस बनवला, गोस खाटखुट खाटखुट.
झालं.
हो.
गोस खाती का तू?
मग नाही नाही खायचंय मला, कॅल्शियम माझ्या बी अंगात वाढवायचंय.
कटाकभर गोसला.
मी पुढे आणले ते कॅल्शियम वाढवायच्या, मटण खायना म्हणून. काय सांगा, डॉक्टरने मला पुढे दिले त्या भाऊ बहिणीनं कॅल्शियम साठी, ही पाण्यात टाकून प्यायचं. मी मस्त मटण आणते खायला, पण काय होतं ना, माझं मटण असल्यावर जेवणच पोट भरून होत नाही.
मग बटाट्याने वांग्याने होत का?
हा विषय तसा झाला. आणि वांग बटाटा असलं ना खरंच मी आवत आहे लय पोट भरून जेवते.
ती सवय लागली ना तुला.
वांग बटाटा म्हणलं का नाही की नादच खोळा. आपल्याला लावल्या त्या भाकरी करायला मी.
कालून केलं.
बघा की कशी थापती, चांगल्या करती का वत आहे बघा व.
अगं लय भारी, लय भारी.
हा आज पियाला सुट्टी, पियाचा पेपर चालू आहे तर ना आता.
बस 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 बस.
बघा बघा नाद खोळा भाकरी. ए हो, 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 हो. अशा लेकी असाव्या त्या. तुम्हाला काय झालं एखादी लेक होऊन द्यायला? हा
गॅस संपत आलाय का काय?
गॅस संपत आला मग तर काय उद्याच्याला भरावा लागतोय काय?
लाल निघत आहे. हा बोके आलाय, ड्रायव्हर आलाय.
आणि मग मी उद्याच टाकी भरून आणणार.
राती अयो मी रात्रीच विचारत होते तुला, गॅस
भरली नाही ना टाकी?
भरलेली आहे का?
शिल्लक आहे का, टाकी भरलेली.
होय.
भरली नाही, मोकळी आहे. उद्या आणायला लागल भरून, मग लाल जाळ निघतोय म्हणल्यावर.
तसा निघायला लागला की संपत आला.
अहो पण किती दिवस झाले का आता आपण टाकी जोडलेली?
काय माहित. मतदानाच्या परेड मध्ये जोडली होती.
हा
मग आता दोन एक महिने होऊन गेले.
चुलीव पण बंद आहे ना, बऱ्याच दिवस झाले चुलीव पण स्वयंपाक करत नाही. भरावीच लागते काय ना मग वाटतंय तसं.
लाल जाळ निघाला.
हम्म तसं निघायला लागला संपत.
अगं उद्या आणणार ना भरून, आम्ही आताच बुकिंगला टाकणार.
हा मग भेटत.
उद्या आमची टाकी टेम्पोत आली पाहिजे मग.
मी म्हणलं पूनमलाच रात्री विचारणार होती की टाकी भरलेली आहे का एखादी.
अहो मोकळीच हाय ताई.
तुम्ही का नाही भरली काय? भरली ना.
भरली मी सकाळी जिजामाताकडून हजार रुपये घेऊन.
केवढ्याला काय आहे टाकीची?
आठशे साठ घेतलं.
आठशे साठ आहे का?
हा मरू दे तिकडं, मग काय करते. तर ते मागितलं असतं तर ते हे चालू म्हणून. घेतलं असतं. हे कालून काय करायची?
आम्ही कोंबडीच्या टांगड्या आणून खाणार आहे.
माझा अजून आताशी आले.
हा.
तिला तिला आपल्याला
आम्ही कोंबडीच्या टांगड्या आणून खाणार आहे म्हण.
मग बसावं लागेल काय आम्हाला कुठून इथं.
आम्ही टांगड्या आणाय सांगितल्यात कोंबडीच्या.
मग बसावं लागेल कुठून, कोपरा कुठे एखादा कोपरा धरून बसावं लागेल.
दादा याय ना अजून.
बरं कोंबडीचे टंगडं खायचे म्हणलं.
मग लैंदी झालं बाय टांगड्या खाल्लेल्या कोंबडीच्या. म्हणलं चला आता कोंबडीच्या टांगड्याच खाव्या त्या. आता तुमचं दाजी आणणार आहे तर दूध, त्यांना देईन दूध गरम करून, बाजरीच्या भाकरीन दूध खात्याल ती. जी खात नाही टांगड्या त्यांना दूध भाकरी. हा ही काय पुरीला लावल्या भाकरी करायला. लय कोपरा धरून बसल्या बघा ताई त्या.
टंगडं खायचंय म्हणायचं.
काय काय करायचं सांगा आता.
आज कुठून बसायचंय, टंगडं खाऊन जायचं घरी.
कोंबडीचं टांगडच खाऊन जायचं म्हणतात. तिने बी बसली ना वाट बघत, ती नाही खात टांगड्या.
नाही बाई.
ती पोरगी आमची
हा. तिला करू ना मग दुसरं.
ती दूधच भाकर खाईल. बर टांगड्या खायच्या तर खावा. म्या सांगितलंय बाया लय दिवसातून आणाय टांगड्या चायनीज.
म्हणजे इकत सांगितलंय हॉटेलमधलं.
हो आता मी केल्यावर मला खावंच वाटाना तर काय करू? तेवढंच त्या टांगडीनं उलसत कॅल्शियम आलं तर आलं अंगात.
रोज खाल्ल्या येईल ना का?
नाही खायचं वशाट नाही, एवढं तेवढं खायचं वशाट काय आला ते हाताने मग ते
रोज
आता माग तुम तुम्हाला दिलं होतं ना मी कालवण. आव मला आहे ना, मी केलं ना मग तर खाऊच वाटत नाही.
ती नाही खाऊ.
मटण तर त्या पुरी तर खातच नाही त्या, बळच चारावं लागतंय त्यांना.
हम्म. नाही खात, नाही खात. बोंबलात एक किलो एक कस आहे बरं का, ताकद आहे बोंबलात, बोंबीलमध्ये.
हा बोंबला बोंबील केलं तरी आम्ही बोंबीलचा रस्सा खातो, बोंबील नाही खात. सुकटच तेवढी खाती बाई मी.
हम्म. नाही, बोंबलात रस आहे.
बोंबला तरीच हे राहते, ताकद राहते.
चला भाऊ बहिणीनं, मग वरमायचं आणि वरबापाचं व्हिडिओ तर हा जोरदार येणारच.
सहसे सारखं
पूनम ताईच टाकणार तुमची, नाद नाही करायचा. नवरदेव नवरी आम्ही मागच्या करवल्या, हलव्याचं कुत्र वासात दंग आम्ही होणारच आहे.
वासात.
लय थोड्या दिवसात आम्ही हलव्याचं कुत्रं वासात दंग असं होणारच आहे. आम्हाला नका का कुणी इतर, आम्ही माग हिंडणार.
तर मग नाही विचारायचं, बिगर विचारायचं नाही.
होय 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 ताई, आपण माग हिंडो.
मग काय हिंडा, मग हिंडावंच लागेल.
हा तर चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी.
रविवारचं राहशील ना? हा,
भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय बाय सगळ्यांना.
तुला म्हणते.
काय थांबते हिंडत.
हा.